One two three start. हे सपला विषय. पैसे भावानं कसला कडक धावलाय, खतरनाक. फक्त डाऊन शोल्डर घातलं त्याच्यामुळे आम्हाला काय दिसणार नाही. सो गाईज अँड बॉईज, आपण आज बनवणार आहे बीन टाकले. बॉईज, यो काय म्हणला लक्षात ठेवा, मी ही टाकणार आहे. आता कोण पण बघू दे, आमच्या कामाच्या ठिकाणी बघू दे, घरातल्या ठिकाणी बघू दे, कोण पण बघू दे, तो शब्द मी ह्याचा बाहेर काढणार. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. काल मी गावाकडनं आलो आणि आता मी कंपनीतनं आलोय. तर कंपनीतनं आल्या आल्या आमचे दोस्त सगळी बसल्यात, अं, हिशोब करत बसल्या सगळे दोस्त, कारण एंड झालं. ए, काय असं केलंस, असं का केलंस?
काय
<laughs> तर भाव आपला चिडतोय सारखा ब्लॉग करतोय, त्याच्यामुळे त्याला नाही आवडत, त्याला ब्लॉगमध्ये आणायला आवडत नाही, काय विषय नाही. तर आता मी अं, बसलोय हिशोब करत दोस्त बिस्त आपले सगळे.
dailyvlog नंतर बनव ना यार, आधी हिशोबाच करूया.
तर हे थांब ना, काय तुला का पबजीच बघतोयस, दुसरं काय करणार आहेस, थांब ना जरा. तर आता आम्ही हिशोब करतोय आणि हिशोब करून झाल्यावर आम्ही जिमला जाणार आहे. जिमला जायला पंधरा वीस मिनटं बाकी आहेत. सो थोडंसं आम्ही प्री वर्कआउट म्हणून काहीतरी आता कॉफी वगैरे पिणार आहे आणि जाणार आहे, कारण लय वेळ झाला आहे.
बट काय टाकली
आम्ही आलोय, बाजार करून आलो ॲक्च्युली, आणि बाजार केल्यानंतर डायरेक्ट हिशोब करायला बसलो आणि पोरं आपले हिशोब करतात, मी पण आता त्यांच्यासोबत बसणार आहे, हिशोब करणार आहे आणि जिमला पळणार आहे. तर आपलं डेली रुटीन ब्लॉग म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दाखवायचं असते, पण डेली रुटीन काय माझ्याकडून होईना झाले, ते शक्य होईना झाले, कारण काल मी रात्री लय लेट आलो आणि सकाळी लवकर उठलो नाही, लेटच उठलो आणि आवरून कंपनीला गेलो, त्याच्यामुळे काही वेळच भेटला नाही.
हे एकशे दहा कर. पहिला एकशे नव्वद भागिले दोन पंच्याण्णव, पंच्याण्णव प्लस एकशे दहा. नाही नाही, आता हे पंच्याण्णव ओके घे, फक्त पंच्याण्णव
सो आता आलोय कंपनीतनं, कंपनीत आल्यानंतर सगळं आमचं आवरावर करणार आहे आणि जाणार आहे.
प्लस एकशे दहा.
आणि इथूनच तुम्हाला आता ब्लॉग माझा बघायचा आहे. सो डायरेक्ट आपण जिमला जाऊया आणि जिमला जाऊन येऊया आणि नंतर आपण भेटूया. Bye bye.
अरे भाई बा असं कर.
तेरे को लूंगा मैं, तेरे को मैं ब्लॉग में लूंगा.
मतलब
भाऊ कुठेपर्यंत आलाय? हां,
तू तुझा काढ.
भावाला आहे नदीच्या पलीकडे, नदीच्या
माझं मगाशीच काढलंय,
काय काढलं?
अलीकडे,
नदीच्या अलीकडे पलीकडे चालू आहे काय?
नाही अलीकडे पलीकडे चालू.
तर लवकर आता काढून घ्या.
नाही सॉरी, चुकलं
भाव आमचा काय बघतोय, काय पण बघते घाणेरडं,
नाही चुकलं चुकलं आल्यावर पड्याला चालू आहे.
घाण काय नाही बघत बी, तुझ्यासारखा नाही मी.
मग काय बघतोयस? हे बघ, ही काय प्राण्यांचं बघतोयस काय पण, माणसांचं बघायचं असते.
अरे भाई आता रॅन्डम रील आले, रॅन्डम रील आले, आता त्याला मी काय करणार?
रॅन्डम काय? बघ, ही पण प्राण्याची आली, म्हणजे तुझ्यातच काहीतरी फॉल्ट आहे.
हे ह्याचे फोटोग्राफीचे बघ नीट, नीट बघ,
आणि त्याच्या पाठीमागचा फोटो काय काढले गेलं तुम्हाला बघू देतो अगोदर.
काहीतरी लेखा बघते लेखा.
हे बघ.
मोठा झालंस काय, बारकायस पक्षा बिक्षांचं बघतोयस.
काय हे ते सॉरी, हे झाले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हां, ही बघ, ही माकडा चाललं, काय तुझं गणित काय कळना मला.
हे भाई बस रीलच नाही बघायची मला,
हा मेहंदीचे माळव्याचे एक होते.
<laughs>
कॅन्सल.
हां, आणि हे साठ रुपये.
हे तिथंच दिलेत का?
नाही नाही, हे दुसरं आहे, अगोदर आणलेलेच.
ठीक आहे, पाचशेचा गॅस.
ते काय नाही सोडून, ते तांदळाच लिहिलेस ते सोडून दे.
पाचशे गॅस पण लिहिलंय.
इथं राईस लिहिलंयस तू.
हो तेच की.
हं, ते सोडून दे, विषय सोडून दे.
आणि हे साठ आणि हे साठ.
तर मित्रांनो यांचं काय आवडणार नाही. दोन मिनिटाचा हिशोब असतोय, वर्षभराचा हिशोब काढल्यागत करत बसतात. तास लावलाय अजून ह्यांनी.
हे ह्यातले रताळे माझे आणले होते मी.
काय मर्दानो हिशोब करतायचा? आवर लवकर हिशोब करून जाऊया लवकर जिमला.
रताळे माझे आणले होते. रताळे कसे होते? तीस रुपये दिले होते ना आपल्याला, पंधरा दिले.
काय माहित नाही मी कुठं घ्यायला होतो, तूच आणलंयस ते रताळ पिटाळ काय काय आणलंयस ते. आणि काळं आणलंयस त्या मातीतलं, माती पण नाही आपण काय.
मातीचं जास्त उगवतं काळ रताळ.
अरे दाद्या मातीत उकळतं की माती काढायची असते नंतर तिची. आपण मातीच नाही काढली नाही सूरज. हो आशुतोष नंतर डायरेक्ट आपण घातलं नाही गडबडीत.
धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला
तू टाकलंस,
मी नाही टाकलं, तूच टाकलंस.
पाहिजे, धुवायला पाहिजे.
तूच टाकलंस गप सांगतो मी.
माती काढून धुवायला पाहिजे.
खोटं बोलतोस तू.
खोटं बोलते, खोटं बोलते, खोटं बोलते.
ए मी खोटं बोलत नाही ओ दोस्तांनो, हे खोटं बोलतोय मला.
तू खोटं बोलतोस.
हे त्यातले तीस मायनस करतो,
आमच्या बाजूने तीन मत आहेत काय तुझं, तू
हा साठ
साठ आणि तीस नव्वद करतो.
एकटाच आहे.
नव्वद कर.
ठीक आहे.
तरी आता मला एकट्याला पाडायला लागल्यात, मला त्यांच्या गिनतीत घेण्या झाल्यात. काय विषय नाही. वेळ बदलते मित्रांनो, वेळ प्रत्येकाची येते.
ओके डन.
Time is money, money is time, सगळं बदलणार, काय विषय नाही. तर आता जिमला जाऊया, ही काय आवरणार नाही, आपण जाऊ घेऊया आणि लगेच जिमला जाऊया.
जा पळ, जाय तुझा.
तर मित्रांनो मी आता ही कॉफी बनवली आणि प्यायला लागलोय जिमला जायसाठी. तर ही पोरं माझी चेष्टा करायला लागल्यात लय. ह्यो बी लय चेष्टा करतोय आणि ह्यो बी लय चेष्टा करतोय, काय पण म्हणतोय मला.
फक्त कॉफी, फक्त कॉफीनं मला सांग एनर्जी कुठे येते? काय तर त्याला प्री नाही नाही हे बघ, प्री वर्कआउट मील पण असतं, पोस्ट वर्कआउट मील असतं.
एनर्जी माझ्या मनात आहे.
तसं तू स्टार्ट कर ना घ्यायला. हां, नुसती कॉफी पण ते
हम्म. अरे बरोबर आहे, तू म्हणतोयस ते भावा बरोबर आहे, करायचं आहे आणि करणार पण आहे, काय विषय नाही.
not right.
फक्त माझी कंडिशन नाही रे आता.
मित्रांनो हे जरा जरा टेन्शन मध्ये येतोय बघा, याला जरा काहीतरी सांगावं आहे.
चालायचं मित्रांनो, आत्ता कॉपीवर आपण दिवस घालवतोय.
केळे खा, ए, केळे खा.
काही दिवसांना आपल्यापाशी कुठली तरी शेक येईल आणि ती आपण शेक करून पिऊ, काय विषय नाही. दिवस बदलत्यात, वेळ बदलत्या, थांबायचं नाही, चलते रहने का भाई.
दाबू नको, खराब होतात पण.
कहाँ पे?
रास्ते चलते रहने का, रास्ते पे रास्ता भटकने का नहीं अभी, क्योंकि बहुत बहुत रास्ता भटका है मैंने.
ए चल, अपने को उधर चलने का है.
तर तो जो मागं गेम खेळतोय का नाही, त्या गेममध्ये एक गन आहे, मशीन गन. त्या मशीन गनमध्ये कशी मशीन गन गन चालू झाल्यावर पाक सगळं सपस तोपर्यंत चालूच असते.
M two four nine.
तसं
काय करतो
M two four nine.
आपलं आता machine एकदा चालू झाली की सपत नाही तोपर्यंत चालूच ठेवायच्या.
डॅनी सांगत होती भाजी काही शेंगा आणली कशी मोकळी करायची मोकळी.
आणि त्याआधी त्यात ती काय म्हणतात रे त्याला,
डाळ टाकून घेऊ ते आल्यावर बाकीचं करताना
M two four nine.
नाही नाही त्यात घालतात गन, ह्याचं काय म्हणतात त्याला,
डाळ टाक, डाळ बाराशे रुपये
कशाला?
मॅग्नेट काय म्हणतात त्याला, मॅक
मॅग.
तिकडे कमी एकच तांबे टाक, वरी अर्धा पण नको, तो कोटभर पण नको,
मॅक का काय, अरे सांग की.
अरे मॅगच.
एकच तांबे.
हां ती मॅग आहे का नाही माझी लय मोठी असणार आहे, त्याच्यामुळे ती कधी सपणारच नाही.
एकच
त्यातल्या गनमधल्या त्या बुलेट आहेत का नाही त्या सपणारच नाही.
कारण की मी काल रविवारी गेलतो ना, एकच तांबे टाकला, त्यावेळी थोडं पण टाक.
अशी एक मॅक मी तयार करायला लागलोय आणि ती माझ्या गनमध्ये घातली की गन चालूच, सपला विषय.
ये बाळा चल ना.
हम्म आलो.
हॅलो.
आलो पिल्लू, चला बाय बाय गाईज. आता आपण जाऊन जिमला जाऊन या.
ए कडू.
कडू लागतंय लय. बाकी ती लिक्विड असते का नाही अठरा टक्के अल्कोहोलवालं, त्याच्यापेक्षा तर छानच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आता जातो मी मस्तपैकी जिमला जाऊन येतो.
झुरळ असतं त्यामध्ये गांडूळ.
ए झुरळ गप्प बस, कुणाच ऐकते झुरळ बिरळ काहीतरी विषय.
गप गप्प बस गप.
डिझाईन आहे रे.
तर चला जातो भावानो.
काय बोलते गाणी बघ.
अरे गाणे गाणंच ऐकलं असते. सो गाईज अँड बॉईज, आपण आज बनवणार आहे बीन.
चांगली.
सॉरी सॉरी सांडली.
भोसडी मध्ये
हा हा हिरवीगार बीन्स कशी दिसते मस्त पैकी. आता आम्ही ह्यात काय टाकले बघा, हे बघ दाखव ह्यात काय टाकले. गाईज अँड बॉईजला दाखवणार आहे. इसमें डालते अभी हम बीन्स. हे ही टाकूया काय आधी चटणी का डायरेक्ट बीन्स?
टाक ना चटणी मीठ टाक.
चटणी टाकल्या, मीठ टाकले, चटणी टाकल्या. तर ह्यात मित्रांनो चटणी आहे, आम्ही चटणी भरून ठेवल्या. तर हे याचा असा असा ह्यात ह्यात आम्ही एक स्पेशल चमचा ठेवलाय. या चमच्यातनं आम्ही अशी
ए कोथिंबीर टाकायची त्याला.
हा वरून टाकूया की. आणि हे अशी आम्ही चटणी टाकल्या.
तुला पहिरा आवरा आहे.
तर चटणी जास्त टाकायची कारण
ए बाबा, काय नको करूस फक्त.
दहाची कोथिंबीर एवढी दिली आहे ना, दहा रुपयाची कोथिंबीर दिली एवढी.
आज तो गायडन्स कर की मला गाईड देत ना काहीतरी लागा काय काय लागा मी कॉपी करतोय तुमची जरा.
किती टाकला तू?
ह्यात आता टाकायचं आहे की गाईज अँड बॉईज मी
काही नाही बॉईज.
ह्यात आता मी टाकतोय बीन्स. बीन्स अशी टाकून घ्यायची.
डॅनी हे टाक, ब्लॉग मध्ये टाकत.
तर गाईज अँड बॉईज मला धरायला ये ना, कापड इथे कापडानं असं धरतोय.
धंदे लो. मग कसं आहे?
म्हणून म्हणून म्हणतोय पकड आणले पाहिजे त्याला तर राहील.
अरे आणले की पकड भाऊ माझ.
कुठं आहे मग?
बाहेर कधी काढायचं मग? पूजायला ठेवली, पूजा करून काढायची बाहेर.
हे पकड कुठं आहे?
मी म्हणतोय हळद कुंकू लावले तर चालतंय ना त्याला.
हे बघ ना, हे दाखव ना, दाखव ना बघ मैंने कैसे किया है,
भाई पूजा कर आता.
हा, बघू शकताय.
डॅनी पूजा नाही करते पाहिजे ना.
आप देख लीजिएगा. इसमें हो गई ज़्यादा चटनी, तो चटनी होने के कारण अभी ये तिखट लगने वाली है. तो
ठसका तो मार रहा है.
चार्जर नाही, चार्जर नाही मला सध्या. चार्जर कंपनीत राहिला आहे.
ठसका मारा, इसका मतलब ये तिखट होने वाली है. अब मैं ले रहा ले रहा हूँ पानी.
कंपनीत राहिला चार्जर तुम्हाला.
पानी के लिए बॉटल
पकड.
हाँ, देख सकते हैं.
हे पकडला जरा लागा, काहीतरी लावला का हळद कुंकू लावला का, हे हळद कुंकू लावला का त्याला लागा.
ए त्याला
देख सकते हैं, नहीं पकड़.
पाया पड ना असं. लोटांगण दे जरा.
अरे.
गाईज अँड बॉईज, आम्ही आता गाईज अँड बॉईज नवीन शब्द चांगला शोधून काढलाय.
नको रे, नको रे, नको.
जाऊ काम कर रे ते.
अरे लडकीचा इथं विषयच येत नाही रे.
काहीतरी वाटतं रे ते.
अरे गाईज अँड बॉईज, अरे भाई गाईज अँड बॉईज म्हणजे मित्र आणि मैत्रिणी, मित्रांच्या मैत्रिणींनो, मित्रांच्या
नको.
कसला काय संपतंय?
कसलं काय काय
मैत्रिणींनो नाही रे, पुरींचं आपल्या पुरींचं काय नको आहे आपल्याला.
कुठं तरी जुळते का रे ते? कुठं तरी जुळते का? कुठे तरी जुळते का गाय बाई?
थांब रे, हे लय बोलतोय रे.
आणि कुठं नसते तीच माझ्यापाशी असते.
काय
गाईज अँड बॉईज यो काय म्हणलं लक्षात ठेवा, मी ही टाकणार आहे. आता कोण पण बघू दे, आमच्या कामाच्या ठिकाणी बघू दे, घरातल्या ठिकाणी बघू दे, कोण पण बघू दे, तो शब्द मी ह्याचा बाहेर काढणार. आता सुट्टी असू दे, मी काय पण तुझा शब्द बाहेर काढणार.
मी हाय.
ऍक्सेप्ट करतोय भाऊ, ऍक्सेप्ट करतोय.
ए बरं हाय बाबा, I am.
हे थांब रे, हे जरा लय बोलते, ह्याच्याकडे जरा बघूया रे.
यार पाणी कशाला ओतलंस?
अरे थोडं शिजाय नको.
म्हणून म्हणलेलं परत टाक मग त्याला. करतोय म्हणे. हेट.
हम्म.
आणि जाऊन फोन केला बघ आता.
तर बॉयज अँड गाईज, भावानं आपल्या शर्ट घेतलाय आणि इतका आमच्या पुढं शायनिंग मारायला शर्ट घेऊन, काय काय विचारणार हो का, हो का, आयुष्यपत आईच्या गावात थटाईच मागा ना हो का, नुसतं शायनिंग मारतोय.
ए नाही,
शर्ट घेतलाय एक डाऊन शोल्डर शर्ट घेतलाय,
ओव्हर साईज आहे आणि यातनं आपली बॉडी काही दिसून येत नाही, त्यामुळे घातलेलं आहे.
खतरनाक बॉडीची पोज बिन मारत, नजर लागत्या.
नजर लागते ना लवकरात लवकर माणसाची, त्यामुळे. हो.
I I I I I I I travel किधर ट्रॅव्हल करने वाला है भाई तू. खतरनाक भावाने एक नंबर शर्ट घेतलाय. ब्रँडिंग बघा शर्टवर काय लिहिली, एव्हरीथिंग एव्हरीथिंग, सपला विषय.
<laughs>
मस्त लिहिले भावा. ही काय आहे खाली ॲडोर, काय आहे ॲडोर, मस्त आहे मस्त आहे,
काय ती कंपनी आहे वाटतं.
खतरनाक एक नंबर शर्ट घेतलाय भावानं.
हो
मला पण मला पण घ्यायचा आहे तसला.
हो
आपण जिमला घालू शकतो नाही का?
हो हो, जिमलाच वापरतो.
तू कुठं घालतोस? जिमला घालतोस का? ओके चांगलं आहे भावाचा. बाकीचं काय पण असू दे, पण भावाचा ड्रेसिंग सेन्स छान आहे, काय विषय नाही. टी शर्टवरनं नाही, टी शर्ट टी शर्टवरनं मी काय बोललेलो नाही, टी शर्टवरनं नाही, टी शर्टवरनं काय नाही बोललेलो.
हा बस का, एक नंबर. ड्रेसिंग सेन्स आणि पर्सनॅलिटी पण, पर्सनॅलिटी
आमच्या कामाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी भाऊ एकदम चकोटमध्ये असते. फक्त एवढाच विषय आहे, भावाला पुरींचा नाद नाही, त्याच्यामुळे ते पुरींच्या इग्नोर करतो.
पर्सनॅलिटी पण. ना
नाही भाऊ, नाद नाही म्हणलं मी, नाद नाही तुला पुरींचा नाद अजिबात नाही.
हाय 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 अरे मला हाय हाय मला हाय.
नाही खोटं बोलते, नाही पुरींचा एक गर्लफ्रेंड नाही त्याची, दहा गर्लफ्रेंड आहे. नाही गर्लफ्रेंड आहेत ह्याच्या मेन गोष्ट. किंवा आता कसं तोंड खाली करून बसलाय बघा, कारण गर्लफ्रेंडचा विषय काढला म्हणून. ऐ हसती हसती नको बसलं काय टाकाय नाही का.
काय तुझ्या हिशोबाने काय
हे बघ भावा, भावाबद्दल आम्ही जरा चांगलं बोलले म्हणून भाऊ म्हणते तुझ्या हिशोबाने काय पण टाकलंस तर चालतंय, काय विषय नाही.
टाक ना, बिंदास टाक. ए घाबरत नाही, बंदूक पिस्तूल आणि आपण कोणाला नाही घाबरत.
हा, एक दोन तीन स्टार्ट. हा
बंदूक पिस्तूल रणगाडा, आपण कुणाला नाही घाबरत हा?
ए सपला विषय. कसं आहे भाऊ, बंदूक पिस्तूल रणगाडा असल्या बारीक सारीक गोष्टींना घाबरत नाही. फक्त लडकी बोल बहुत घाबरताय हो.
हा.
लड़की डेंजर होती है गाइस, लड़की का डेंजर होती है, इसलिए मैंने जानबूझकर बोला बॉयज अँड गाइज. ओके सो
हे यार चटणी लय टाकली होती त्यामध्ये. मला वास यायला, तिखटाचा वास यायला त्यातून. किती टाकली चटणी?
दीड
एक बाज होती. किती येते? अर्धा पाव किलो येते, फक्त पाव किलो आहे.
अरे वन हाफ टाकल्या, वन हाफ टाकल्या असू दे की.
वन हाफ कशाला, अर्धा बस होत ना एक.
तरी बऱ्यापैकी छान झाली, काही विषय नाही एवढा वाटत. त्याला गॅस जरा जास्त लावूया का?
सकाळी निघलं का मग कळलं. ए
काही वेळ जरी झाला.
हा, साडेनऊ वाजले.
की पोरगं सारखं नाही रील्स बघत बसते, त्याला काही दुसरा नादच नाही, नुसतं रील्स बघते, नुसतं नुसतं रील्स. हा काय करणार आहेस बाबा रील्स बघून एवढं काय करणार आहेस? हा सांग मला तू.
असे ढकलणार आहे.
तर मित्रांनो लय मोठा व्हिडिओ झालाय, आम्ही नुसतं व्हिडिओ करत बसले, एडिट करताना माझी अशी वाट लागते काय विचारू नका, लय मोठा एडिट करायला लागेल. तर आता आम्ही सगळं ऑलरेडी करून ठेवलंय. भाऊ आमचा रील बनवतोय, भाऊ आम्हाला भरपूर सहकार्य करतोय जेवणासाठी.
जरा जेवण.
आणि ह्यो भाऊ पण नाही आमचा शायनिंग मारतोय आमच्यासमोर, ड्रेस घेतलाय म्हणून लय शायनिंग मारतोय. माझा हात लय शेक करायला लागलाय, लय समजून झालंय मला काय करायचं. भावानं आपल्याला असा हात दिलाय, काही विषय नाही भाव, सपला विषय, हाताला हात दिलाय, काय विषय नाही.
हाताला हात दिलाय त्याने, हाताला हात.
सपोर्ट दिला.
सपोर्ट दिलाय, सपोर्ट गायचा, गाईज अँड बॉईज सपोर्ट आपल्याला भावाचा लय.
गाईचा सपोर्ट.
तर भावानो चला भेटू आपण जेवण झाल्यावरती. आणि जेवण झाल्यावरती आम्ही जेवण कसं, सॉरी जेवण बनल्यानंतर आम्ही जेवण कसं झाले ते तुम्हाला सांगतो, त्याचा थोडासा रिव्ह्यू देतो. तर लवकर लवकर जेवण बनवतो आणि जेवण झोपतो, कारण लवकर उद्या उठायचं आहे. उद्या पण आहे असं रिपीट चालू आहे. आणि भाव आमचा इथं हळूच आमच्यासमोर पोज देते, एक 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 दे की पोज, एक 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 बायसे बायसे बॉली पोज.
सबस्क्रायबरला पण बोलव, जेवायला बोलव.
थांब रे, एक कट मध्ये घ्यायचा आहे.
हां कटमध्ये वन टू थ्री स्टार्ट. हे सपला विषय. बायसे भावानं कसला कडक लावलाय खतरनाक. फक्त डाऊन शोल्डर घातलं त्याच्यामुळे आम्हाला काय दिसणार नाही, काही विषय नाही. तर भावानो करतो जेवण आणि जेवण झाल्यावर आपण भेटू, जेवताना आपण भेटू. चला बाय. तर गाईज अँड बॉईज आपण आता जेवायला बसलेलो आहे. भाऊ टेस्ट करायला लागलेत, आपण ते बनवलेलं आहे बीन्सचं, ते टेस्ट करायला लागलाय. आणि भाऊ आपला जेवायला चालू केलं, आमच्या अगोदर चालू चालू केलं जेवायला.
इकडे बघ
ही काय का बरोबर नाही का? हा काय लेका गे बस लेका, मी हात धुतो पण तुला का वेळ नाही का?
मी काय म्हणतो, चलो बसतो. तू गप बस. इथं भूक लागते मला, तुला काय?
काय भूक लागते लेका. आशुतोष म्हणून आशुतोष नो घास घास घेतला म्हणजे आम्ही फुलेवाडीचं, ठीक
या जेवाय, या जेवाय.
आम्ही फुलेवाडीतच आहे.
आहे. काय र ही दोस्त काय बरोबर नाही, आम्ही रूम बदलणार आहे.
इधर ह्याबद्दल
ते नाही भाई, तसा बोलायचं पण नसते. आपल्या बोलण्यात लई ताकद असत्या, त्याच्यामुळं वाईट गोष्टी नाही बोलायच्या.
हे पण बंद झालं, हे पण नाही झालं.
एकदम पॉझिटिव्ह आणि चांगल्या गोष्टी, मोटिवेटेड होण्यासारख्या गोष्टी बोलायच्या.
हा, दोन्ही पण छान झालं.
स्वतःला हेच सांगायचं की आपण एकच आहे या जगात, आपल्यासारखं कॅरेक्टर दुसरं नाही आणि आपण जे करणार आहे ते आपण करणार आहे.
आज कांदा घेतला नाही.
असंच फक्त सग प्रत्येकाला प्रत्येकाला सांगत राहायचं, स्वतःच्या मनाला स्ट्रॉंग बनवायचं.
नाही, रोज कांदा असतो.
ओके, तो आता आम्ही आमच्या शरीराला स्ट्रॉंग बनवण्यासाठी हे जेवण जेवतो आणि हे बीन्स वगैरे खातो.
बरोबर. हात
ए टेस्ट सांग की.
मस्त भावा, मस्त बनवलं.
काय ना काय नुसतंच म्हण मस्त म्हणते. लास्ट टाइम पण नुसतं मस्त म्हणते.
हे भाई, आता
भावनं इथं कांद्यावर बुक्की मारली आणि एकदा होऊन जाऊन दे, एक दणका दोन भाग दोन तुकडे.
ला कोणाला खायचं आहे का?
बुक्की एकदाच असते.
हां तर चल गाईज अँड बॉईज, आता आम्ही जेवण बनवणार आहे. हे छान वाटते मला गाईज अँड बॉईज, तुम्हाला का नाही आवडत?
बनवणार
काय विषय नाही. हे ही किती मस्त दिसते बघ की, भावानं डिश बनवल्या का किती छान बनवले सजवल्यासारखं.
कांदा घ्या तिकडे.
आणि हे हे आणि हे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही जी आमटी आहे ना छान छान दिसणारी, ती आपल्या भावानं बनवली, आशुतोषनं बनवल्या.
आई जोडीत तिखट.
त्याच्यामुळे इतकं मस्त झालंय काय विचार नका. आशुतोषच्या हाताला काय वेगळी चव आहे भावानं, लय मस्त आहे भावा, खतरनाक जेवण बनवते. आम्हाला लय त्याच्या हातात जेवण आवडतं.
करतो का लग्न? हा, करतो का लग्न अशी तर सोबत?
हा ए ला काही काय मला आईला काय आशुतोष म्हणजे ह्यो तुला बायको म्हणते, म्हणजे जेवण बनवतो ती कोण असते? बायको असते का नाही?
हा भाई, हा विषय खेचतोय. हा, तो दुसरीकडे न्यायला विषय.
काय काय बघस तुला काय आशुतोषला बरोबर तू व्यवस्थित तू टॉन्ट मारलायस, आम्हाला माहित आहे. आशुतोष हे काय बरोबर नाही, आशुतोषला ठसका लागलाय.
वाईट वाटलं का बाजूला? रेकॉर्ड नको.